आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. Maratha समाजाच्या बाजूने सरकार भक्कमपणे उभे. आरक्षणासाठी सर्वतोपरी प्रयत्न, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मराठा आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असून त्यावर 24 जानेवारीला सुनावणी होणार आहे. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
नमस्कार. मी सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाला धन्यवाद देतो. त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना लक्षात घेऊन आज एक क्युरेटिव्ह पिटिशन जी सुप्रीम कोर्टात सरकारच्या वतीने दाखल केली होती ती स्वीकृत केली आणि ते ऐकण्यासाठी 24 जानेवारी ही तारीख देण्यात आलेली आहे. मराठा समाज शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी सरकारच्या वतीने आमची वकिलांची निष्णात फौज पूर्णपणे ताकद पणाला लावेल, पूर्णपणे भक्कमपणे बाजू मांडेल आणि मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करील. यासाठी मागासवर्ग आयोग गठीत केलेला आहे. मागासवर्ग आयोग मोठ्या प्रमाणावर लार्ज स्केलवर इम्पिरिकल डेटा गोळा करतोय. मराठा समाजाची अवस्था काय, मराठा समाज कशा परिस्थितीत राहतो, मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक आणि आर्थिक मागास कसा आहे, हे आकडेवारीनुसार या ठिकाणी जो आयोग गठीत केलेला आहे तो एम्पिरिकल डेटा गोळा करेल, जेणेकरून मागच्या वेळेस मराठा समाजाला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना महायुती सरकारने आरक्षण दिलं होतं, ते हायकोर्टामध्ये टिकलं होतं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाज मागास सिद्ध करणं.